नमस्कार, तर कसे आहात सगळे? मस्त मजेत असाल. तर 21 डिसेंबरला आमच्या बाळाचं म्हणजे माझ्या भावाच्या बाळाचं बारसं होतं, तर त्यावरच हा व्लॉग आहे. आम्ही सायलीच्या गावी चाललेलो, तिकडे होतं बारसं. तर आम्ही जास्त सगळे गेलो नव्हतो, थोडेच जण गेलो होतो, कारण घरच्या घरीच करायचं होतं. तर आता आम्ही फायनली पोहोचलो आहे त्यांच्या घरी.
हे मारशील. कोण आहे गोलू?
तुला पाहिजे?
असलं असलं.
तिचा ड्रेस स्वेटर काढ, स्वेटर काढ.
मम्मी हाक मार त्याला, डोळं दाखले.
आजी आली, आजी. आजी आली.
आम्हाला व्हिडिओ करा ठेवला. आम्हाला कोणी विचार नाही, आपल्या दोघांनी आता कोणी विचारते.
ए फोटो काढ.
कोणी धरता घे ना तू. बस जा.
ए फोटो काढ की.
हा, बस जा.
थांब की.
ये सोनाली, ते.
दीदी, दीदी. आले, खुश आलं, खुश आलं. दीदी आली ना पिल्लू?
बोल की.
राम द्या, लव द्या, कृष्ण द्या.
राम द्या म्हणा.
कृष्णाला.
रामाला द्या,
राम द्या.
दत्ताला घ्या, दत्ताला घ्या, हा, समर्थांना घ्या म्हणायचं.
लक्ष्मण द्या.
बोला की.
लव द्या.
लव द्या, लव द्या, अंकुश घ्या म्हणा.
कृष्ण बी घ्या.
शिवाजी घ्या.
संतबाईला द्या म्हणा. संतबाईला आदर.
संतुबाई.
रेणुका द्या म्हणा. झाला का? झाला.
संतुबाईला खेळायला द्या.
साखर द्या, पाणी द्या.
कृष्णा खेळायला द्या. नुसतं नाव घेऊ.
नाव घ्यायचं आणि
आनंदा.
आणि ते सायलीच्या पप्पाचं एक घ्या.
गणेश.
सावित्री म्हणा.
सावित्री कुर.
घेतलं
पांडुरंगापूर.
आणि कोण?
पाचव्या माशी कुसवा दिसतोया उंच, पाचव्या माशी कुसवा दिसतोया उंच, तिचा भरतार एकांत कुस की जो बाळा जो, तिचा भरतार एकांती कुस की जो बाळा जो. सहाव्या माशी वाळय साकळ्या इल्याली, सहाव्या माशी वाळय साकळ्या इल्याली, सातव्या माशी हवस डाळिंब्याची, चोळी शिवाया वेस माची की जो बाळा जो, चोळी शिवाया वेस माची की जो बाळा जो. आठव्या माशी महिना लागला जड, आठव्या झाडा की जो बाळा जो. नवव्या माशी गाईन धरली या हाती, नवव्या माशी गाईन धरली या हाती, येलू प्रसन्न झाली या राती की जो बाळा जो, येलू प्रसन्न झाली या राती की जो बाळा जो. आला या सुतार बाळा पाण्याचा दिला या संस्कार की जो बाळा जो, बाळा पाण्याचा दिला या संस्कार की जो बाळा जो.
11व्या मासी फिरत आला या पासार, तिच्या चुड्याचा दिला या संस्कार की जो बाळा जो, तिच्या चुड्याचा दिला या सो. 13व्या मासी तिकडून आला या माळी, 13व्या मासी तिकडून आला या माळी, तिच्या नानीला लावाया किळी की जो बाळा जो, तिच्या नानीला लावाया किळी की जो बाळा जो. 14व्या मासी तिकडून आला या सोनार, 14व्या मासी परशुराम, तिच्या बाळाच्या बारशाला यावं की जो बाळा जो, तिच्या बाळाच्या बारशाला यावं की जो बाळा जो.
तर अशा पद्धतीने आमचं बाळाचं बारसं झालं आणि बाळाचं नाव नक्ष ठेवले मी आणि बाकी म्हणजे तिच्या मम्मी पप्पांनी शिव ठेवले आणि मी नक्ष ठेवले. तर अशा पद्धतीने बारसं झालं बाळाचं. 12व्या दिवशी आम्हाला पाळण्यात घालायचं होतं म्हणून आम्ही घरच्या घरी करून घेतलं, नंतर बारसं होईल मोठ्यानं. आणि असं झालं होतं की माझ्या मावस बहिणीचं पण लग्न होतं त्या पिरियडमध्ये, त्यामुळे खूप गडबड झाली आमची. सकाळी आम्ही तिकडे गेलो, त्यानंतर मग संध्याकाळी आम्हाला इकडं जावं लागलं. गाव थोडं लांब आहे नरसिंहवाडी, त्यामुळे थोडा लेट झाला. तर बघू शकता इतका अंदाज झाला आम्हाला घरी जायला 10 वाजले. तर अशा पद्धतीने खूप छान झालं बारसं. पहिल्यांदा मी आमच्या बाळाला भेटले आणि आपण खूप खुश होती. तर हा बारशाचा व्लॉग होता. खूप लेट झाला कारण तिकडून आलो, त्यानंतर लग्नाची गडबड, त्यानंतर मी क्वार्टर चेंज केली. क्वार्टर्सचा पण व्लॉग मी आता उद्या परवा टाकेन, कारण की क्वार्टर खूप घाण होती, त्याचं थोडंसं म्हणजे सफाई वगैरे चालू आहे. तर आता सेट झाले, मी लवकरच व्लॉग टाकेन. Thank.